ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड क्रमांक बाराचे अधिकृत उमेदवार निलेश बाळकृष्ण भडके व सौ नीता अनिल नवले यांच्या प्रचाराचा नारळ संत निवृत्तीनाथ नगर येथील हनुमान मंदिरात उत्साहात संपन्न झाला. यावेळी संत निवृत्तीनाथ नगर, सिन्नरकर टाऊन, आनंदनगर, यमुनानगर, श्रीकृष्णनगर, पंडित कॉलनी, पंचवडनगर, रेणुकानगर, धामटनगर, सोनेवाडी, भडकेवस्ती, गंगापूर कॅनल रोड, उमाजीनगर, पोटदुखी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विधिवत पूजनाने हनुमंतरायाच्या आरतीनंतर प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी माजी आमदार माईसाहेब कदम तसेच ओझरच्या माजी सरपंच जान्हवीताई कदम व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.
ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी.
पाणी नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नये.
एक प्रकारची गाडीचे कार्य जे आहे, चहा पाणी घेतल्याशिवाय कोणी बाकी.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि उमेदवार निलेश भाऊ राजाभाऊ भडके, त्याचप्रमाणे अनिताताई नवले यांच्या यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व समर्थक, नातेवाईक, हितचिंतक, या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेल की गेले चार वर्षापासून नगर परिषदेच्या इलेक्शन आपल्या ओझरकरांसाठी प्रतीक्षेत होते ओझरकर की केव्हा हे इलेक्शन होईल आणि ओझरचा विकासाचा पाया या ठिकाणी सुरू होईल. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एवढेच सांगेल की स्वर्गीय आमदार रावसाहेबजी कदम यांच्या आशीर्वादाने आणि या ठिकाणी यतीन भाऊंनी एक तरुणांचा संग्रह या ठिकाणी ओझर गावामध्ये कार्यरत केला आणि त्या तरुणां तरुणांच्या सर्वांना तरुणांना बरोबर घेऊन आपलं कामकाज या ठिकाणी ओझरमध्ये चालू केलंय. आणि यतीन भाऊंनी केलेलं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. मी या ठिकाणी फक्त वॉर्ड क्रमांक बाराच्या विषयीच नाही बोलणार, तर निफा या पूर्ण ओझर गावच्या नगर परिषदेच्या इलेक्शनच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वांनी फक्त कमळ ही निशाणी डोळ्यासमोर ठेवून आणि त्या कमळावरती शिक्का मारण्यासाठी आपले इतर प्रभागातील जे काही उमेदवार असतील त्यांचा प्रचार आपण कुठेतरी डायरेक्टली या ठिकाणी करावा आणि त्या पद्धतीने ह्या ओझर गावामध्ये कमळ कशा पद्धतीने फुलेल हे आपण सर्वांनी बघून निश्चितच या ओझरकरांचा विकास या सर्व तरुण मंडळी चांगल्या पद्धतीने करतील. आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी निलेश भाऊ भडके, त्याचप्रमाणे अनिताताई नवले यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते आणि आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला कमळ या निशाणीवर फुलीचा शिक्का.
पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त उपस्थित असलेले सर्व आमचे की आपण सर्वांनी नेहमी आमचे अण्णा असतील स्वर्गीयवासी, त्याचप्रमाणे माई असतील किंवा आपल्या सर्वांचे लाडके यतीन भाऊ असतील, आपल्या सर्वांनी नेहमी विश्वास दाखवलेला आहे. हाच विश्वास आपण सर्वांनी पुन्हा एकदा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनलवरती दाखवून आपले जे भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार आहेत सत्तावीस आणि एक नगराध्यक्ष, ह्या सर्वांवरती दाखवून आपल्या सर्व पॅनलला बहुमताने विजयी करावं. आणि मी ह्या ठिकाणी आपल्या ज्या नीताताई आहे आणि राजूदादा आहे यांना सर्वांना, ह्या दोघांनाही निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी उपस्थित आपण सर्वजण, माईसाहेब कदम, जान्हवी जान्हवी वहिनी कदम, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल प्रथमतः मी आपणा सर्वांचे आभार मानतो. असाच आशीर्वाद दोन तारखेपर्यंत सर्वांनी राहू द्यायचे. यतीन भाऊंनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, मला प्रभाग क्रमांक बारा मधून जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीला मी निश्चित न्याय देईल आणि प्रभागाचा विकास जास्तीत जास्त करण्याचा माझा प्रयत्न राहील. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी असू द्या. आभारी आहोत.
परत परत बोला ताई. भाऊंच्याच म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या अं, त्यामधून मी उमेदवारी करत आहे. तर अं, कमळासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड बहुमतांनी मला विजय करा, आम्हाला विजय करावे.